अनेक शेतकरी लसीकरण चुकीचं करतात, पण मी तुम्हाला आज योग्य पद्धत दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आहे पिल्ल्यांच्या संगोपनाचा दिवस आठवा आणि आज आपल्याकडे आहे लसीकरणाचा दिवस. सकाळी मी पिल्ल्यांना साधं पाणी दिलं, खाद्यामध्ये मिक्स भरडा आणि पेंड घालून खायला टाकलं. त्यानंतर पिल्ल्यांचा खालचा पेपर खूप घाण झाला होता, म्हणून मी तो बदलून स्वच्छ केला. संध्याकाळी लसीकरण करण्याआधी पिल्ल्यांना क्रेटमध्ये काढून घेतलं. खाली सकाळी टाकलेले पेपर पुन्हा घाण झाले होते, म्हणून परत एकदा स्वच्छ पेपर टाकला. आता लसीकरणाची पद्धत बघूया. आपल्याला दोन बाटल्या मिळतात. मोठ्या बाटलीमध्ये पाणी असतं, छोट्या बाटलीमध्ये पावडर स्वरूपात औषध असतं. मोठ्या बाटलीतील पाणी इंजेक्शनने काढून छोट्या बाटलीमध्ये ओतायचं आणि ते चांगलं हलवून मिक्स करायचं. यानंतर ड्रॉपरमध्ये ते लसीकरणाचं औषध घेऊन पिल्ल्यांच्या डोळ्यात एक एक थेंब टाकायचा. डोळ्यात वॅक्सिन योग्य पद्धतीने पडलं की नाही हे समजण्याची ट्रिक म्हणजे जसं ड्रॉपर टाकतो तसं पिल्लू लगेच डोळे मिटतं, तेव्हाच आपल्याला खात्री पडते की वॅक्सिन योग्य पद्धतीने पडलं आहे. एक एक पिल्लू लसीकरण करून परत घरात सोडलं. यानंतर त्यांना खायला मिक्स भरडा प्लस पेंड दिली. पाण्यामध्ये मात्र काहीही मिसळलं नाही, फक्त साधं पाणी दिलं. लक्षात ठेवा, लसीकरण सकाळी किंवा संध्याकाळी केलं तर जास्त चांगलं होतं, कारण त्यावेळी वातावरण थंड असतं आणि पिल्ल्यांना त्रास कमी होतो. तर मित्रांनो, ही होती पिल्ल्यांच्या संगोपनाच्या दिवस आठव्या दिवशीची खरी माहिती.